पण ह्याचं पहिलं वाक्य माझं असं आहे, माझे वडील यांचं आडनाव आहे दबडे. त्यांचं आडनावच मी कॅरी करणार, कारण की ती त्यांनी मला दिलेली आयडेंटिटी आहे. चिन्मय माझा नवरा आहे, ही माझी वेगळी आयडेंटिटी आहे. पण मी माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये मी उभी जी साच्यातून झालेली आहे ती माझ्या वडिलांपासून झालेली आहे, माझ्या अपब्रिंगिंगमधून मी तयार झालेली आहे. तर ती आयडेंटिटी मी नाही सोडू शकत आणि त्यामुळे मी माझ्या वडिलांचंच नाव लावणार. त्यांनी मला शिकवलं, त्यांनी मला मोठं केलं, त्यांनी मला घडताना बघितलं. आता मी नवऱ्याच्या घरी जाऊन त्याचं हे करणं, तर त्याच्यासाठी माझी मुलगी आहे ना, तिला मी संस्कार देते, तिला हा तिचं आडनाव देणार आहे आणि आम्ही एकत्र आहोतच की, सेपरेट थोडी झालेलो आहोत. तर माझ्या वडिलांनी मला जी दिलेली आयडेंटिटी आहे ना, तीच मला माझ्या शेवटपर्यंत कॅरी करायची. हे फक्त प्रांजळ मत आहे. याच्यावर खूप लोकांचं असतं की अरे मग नवऱ्याची आयडेंटिटी, नवरा, ते तर आहेच, ते त्याचंच रूप स्वरूप माझी आहे ना वृंदा. पण माझ्या वडिलांनी मला जे दिलंय ते मी नाही विसरू शकत आणि ते मी आयुष्य म्हणजे मी माझ्या कोणत्याच लीगल डॉक्युमेंट्सवर आडनाव चेंज नाही केलेलं आणि ते मी करणार पण नाहीये.